नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर तुम्ही पाहालच की आम्ही गणपतीपुळेला गणपती बाप्पाचं छान गणेश चतुर्थीच्याच दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी छान दर्शन घेतलं. छान दर्शन झाल्यानंतर मग बीचवर थोडी मज्जा मस्ती केली आणि त्यानंतर तिथून निघालो आता. तर तिथेच आम्हाला 2 वाजले होते. तिथे नाश्ता केला, जेवण केलं तिथेच हॉटेलमध्ये आणि आता निघालो आम्ही महालक्ष्मी माता कोल्हापूरला निघालो आहे महालक्ष्मी माताचं दर्शन घ्यायसाठी. तर गणपतीपुळेवरून निघताना आंबोली घाटातून आलो आम्ही. तर खूप घाट तो कठीण आहे, वळणदार खूप आहे. असं वाटत होतं की एकच एकच सेकंदात इकडून गाडी पलटायची, तिकडून गाडी पलटायची, असं जीव कसा घाबरल्यासारखा व्हायचा. इतकं कठीण घाट होता तो. आणि डोंगर फोडून तिथून आता रस्ते बनवणं सुरू आहे, चौपदरी रस्ते बनवणं सुरू आहे, तिथे रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. तर तिथून आम्ही 7:30ला पोहोचलो महालक्ष्मी मंदिर कोल्हापूरला. महालक्ष्मी मातेच्या मंदिरात गेलो तर तिथे थोडी लाईन होती, परंतु लवकरच दर्शन झालं. इथे पण 1 तास लागला आम्हाला दर्शनाला. आणि इथे पण आरती मिळाली आम्हाला महालक्ष्मी मातेच्या मंदिरात. आणि इथलं पण छान दर्शन झालं, खूप काही गर्दी नव्हती. आणि कळस दर्शन तुम्हाला पण करवते, तर तुम्ही पण घ्या लक्ष्मी मातेचं दर्शन इथूनच व्हिडिओमार्फत. तर अशा प्रकारे छान दर्शन केलं आणि प्रसाद, आरती इथे पण आम्हाला सगळंच मिळालं. आरती पण मिळाली इथे पण महालक्ष्मी मातेची पण. आणि इथलं दर्शन झाल्यानंतर आता आम्हाला जायचं होतं आदमापूरला, म्हणजे बाळूमामाच्या गावाला. तर इथून निघालो आणि इथून काय काय घेतलं ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. थोडी शॉपिंग केली इथे, बरं वाटलं मार्केटमध्ये पण इथे, म्हणजे शेगावसारखंच इथे पण थोड्या कमी किमतीमध्ये वस्तू मिळाल्या आम्हाला. तर इथे छान दर्शन झालं आणि त्यानंतर आता आम्ही पोचलो बाळूमामाच्या इथे म्हणजे आदमापूरला. तर इथे तर बिलकुल काही गर्दी नव्हती, छान दर्शन झालं इथे पण. आणि इथे काही आम्ही फोटो काढले नाही काहीच, फक्त वैष्णव बाबाची खूप इच्छा होती म्हणून त्यांचा आणि माझा एक फोटो काढला आम्ही. आणि मुलं दर्शन घेऊन आधीच गेले होते गाडीमध्ये, कारण त्यांच्या जेवणाची वेळ झाली होती आणि 9:30 वाजले होते इथेच आम्हाला. तर इथून दर्शन घेऊन निघालो आम्ही आणि जेवणासाठी हॉटेल शोधत शोधत गेलो तर एकही व्हेज हॉटेल आम्हाला मिळालं नाही. इतकं जीव कंटाळल्यासारखं झालं. किती दूरपर्यंत गेलो, पुन्हा वापस आलो रिटर्न, तरी पण आम्हाला मिळालंच नाही. शेवटी आता उपाशीच राहावं लागते काय म्हटलं, कारण आता 12 वाजल्यानंतर पुन्हा गुरुवार पण लागणार होता आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार असल्यामुळे गुरुवारचा उपास असता मला. तर म्हणून मग आता जेवणासाठी हॉटेल शोधत शोधत खूप लांबवर गेल्यानंतर मग आम्हाला एक हॉटेल मिळालं. ते पण बंदच्याच मार्गावर होतं, परंतु तिथे छान जेवण मिळालं आम्हाला. मग तिथे जेवण केलं आणि रात्री मग तिथेच मुक्काम केला आम्ही कोल्हापूरलाच. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मग 5:30लाच निघालो पंढरपूरसाठी. आणि पंढरपूरला गेल्यानंतर तिथे पुन्हा रूम केली आणि तिथे आंघोळ करून छान तयारी केली सगळ्यांनीच आणि आता निघालो दर्शनासाठी. तर दर्शनाची लाईन ही नदीकडूनच लागते. तर खूप मोठी लाईन होती आणि खूप गर्दी होती. निदान 3-4 तास तरी लागले असते आम्हाला दर्शनासाठी. तर त्यामुळे मग आम्ही पुन्हा रिटर्न येऊन मुखदर्शन घेतलं. तर तिथे काही गर्दी नव्हती आणि छान दर्शन झालं तिथे पण आम्हाला. विठ्ठल रखुमाई मातेचं, विठ्ठलाचं आणि रुक्मिणी मातेचं छान दर्शन झालं. आणि त्यानंतर आता पुन्हा निघालो आम्ही नदीकडे आणि इथे द्वारकाधीश मंदिर आहे, इथे पण छान दर्शन घेतलं. आणि आता नदीमध्ये पण मंदिर आहे, 2-3 मंदिर आहे तिथे पण, तर तिथलं पण छान दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आता नदीमध्ये आम्हाला ओटी भरायची होती चंद्रभागा मातेची. तर तिथे पूजेचं साहित्य घेतलं जातानाच आणि दिवा पण घेतला सोडायसाठी, कारण मार्गशीर्ष महिना असल्यामुळे तिथे त्या बाया म्हणत होत्या की नदीची ओटी भरून दिवा सोडावा म्हणून. तर म्हणून मग जाऊ दे म्हटलं, आपण काही खूप दिवसांनी येतो ना कुठे दर्शनासाठी, तर म्हणून मग ओटी घेतली, दिवा घेतला आणि आता निघालो आहे नदीकडे. सगळ्यांनी छान हातपाय धुवून घेतले मग नदीमध्ये. आणि त्यानंतर आता पूजा करायची होती मला, कारण पूजेचं साहित्य आणलं होतं, ओटी भरायची होती, तो दिवा सोडायचा होता. तर अशा प्रकारे मी आणि ताईंनी आम्ही दोघींनी पण पूजा केली, छान दिवा सोडला. आणि डुग्गू आमच्या मागेच होता, काहीतरी शोधत होता, काय माहीत नाही काय शोधत होता तो. तर त्याला ना तिथे छान पिंड मिळाली. तर आणि आला धावत तो, मम्मी मम्मी मला पिंड मिळाली म्हणून सांगत. तर आता तो त्याची इच्छा होती घरी आणायची पिंड, परंतु कसं आहे, कोणती वस्तू सापडली आणि तिचं अभिषेक पूजा खूप करावं लागते, आपल्याला भेटलेल्या वस्तूंची. तर मी म्हटलं पुन्हा घरी जाऊन आपल्याच्याने जर सेवा नाही झाली तर, म्हणून मग त्याला म्हटलं की बाबा इथेच ठेव, जिथे आम्ही इथे पूजा केली मग त्याला ते पिंड इथेच ठेवायला लावली. आणि तरी त्याचं मन काही होत नव्हतं, म्हणून मग आम्ही सगळी पूजा केल्यानंतर सगळ्या मंदिरातलं दर्शन घेतलं आणि आम्ही जायला निघालो. तरी पण तो म्हणाला का मम्मी पिंड आपण घरीच न्यायची. तर म्हणून मग पुन्हा वापस आलो आणि बघतो तर काय, इथेच आम्ही पिंड ठेवली होती. इथे आम्ही जिथे पूजा केली इथे पिंड ठेवली होती ती. तर त्या पिंडीची आम्ही गेल्यानंतर बायांनी तिथे पूजा पण केली होती, छान फुलं वाहिले होते, अक्षदा हळद कुंकू सगळं वाहिलं होतं. तर त्यामुळे मग म्हटलं राहू दे, तुझ्या हाताने ती पिंड निघायची होती नदीतून आणि तिथे ती ठेवायची होती, म्हणूनच म्हटलं त्या आणि त्या पिंडीची पूजा व्हायची होती म्हणून तुला तू भेटली म्हटलं ती पिंड. तर मग पूजा झाली असल्यामुळे मग आम्ही ती पिंड काही आणली नाही. तर अशा प्रकारे इथलं पण छान दर्शन झालं आणि आता आम्हाला जेवण करायचं होतं. तर आता इथून गेल्यानंतर आणि ही बघा ही पिंड भेटली होती, छान छोटीच होती पण छान होती पिंड ही. तर अशा प्रकारे इथं पण फोटो काढले सगळ्यांनी आणि फोटोशूट झाल्यानंतर मग आता आम्ही निघालो अक्कलकोटला जाणार होतो आणि अक्कलकोटला जायच्या आधी पहिले जेवण करून घेणार होतो.
तुमचा नाही काढत मी, माझाच काढत.
आता
छान आमचं पंढरपूरचं दर्शन झालं, विठ्ठल रखमाई दर्शन. आणि आता आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. तर सर्व दर्शन झालंय आमचं. आता आम्ही जाणार अक्कलकोट आणि त्यानंतर मग तुळजापूर. आता जेवण करून घेणार पहिले. छान आहे हॉटेल हे.
हॉटेलमध्ये जेवण केलं, कारण काल जसं कोल्हापूरला आम्हाला हॉटेल मिळालं नाही तशीच वेळ आजही येईल. आणि माझा होता गुरुवार, मग संध्याकाळी जर हॉटेल आपण सगळीकडे शोधले तर मिळणार नाही, म्हणून मग दुपारीच आज आम्ही पंढरपूर दर्शन केल्यानंतर जेवण करून घेतलं आणि आता आलो आहे अक्कलकोटला. तर इथे पण खूप गर्दी होती अक्कलकोटला पण, परंतु इथे पण छान दर्शन झालं गर्दीमध्येच धक्काबुक्की करत, कारण इथे अशी लाईन नाही लावत, लाईनची व्यवस्था नाही आहे. सगळेजण एका वेळेस त्या महाराजांच्या याच्यापाशी जाते आणि सगळेजण एका वेळेसच दर्शन घेतात. तर इथलं दर्शन झाल्यानंतर खूप गर्दी होती अक्कलकोटला आणि इथून दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो तुळजापूरला. आणि हे आमचं शेवटचं दर्शन होतं म्हणजे मंदिर. तर अक्कलकोटवरून 5-5:30 वाजले आम्हाला तुळजापूरला पोचायला, कारण तिथून लवकरच निघालो आम्ही अक्कलकोटवरून आणि आता पोचलो आहे तुळजापूरला. तर तुळजापूरला बरोबर 6 वाजता पोचलो आम्ही.
मग तिथे पण छान हातपाय धुवून फ्रेश झालो थोडंसं आणि आता निघालो आहे मंदिरात. तर अगदी मंदिराच्या प्रवेशद्वारावर असे छान दुर्गा मातेचे छान फोटो लावून सजावट केले छान प्रवेशद्वारावरच. आणि तिथून पायऱ्यांनी खाली उतरल्यानंतर साईडलाच उजव्या सोंडेचा गणपती पण आहे. इथं पण छान दर्शन झालं गणपती बाप्पाचं. आणि आता तुळजा मातेचं दर्शन घ्यायचं होतं. तर पास होते दर्शनासाठी, परंतु आम्ही काही पास घेतले नाही, गर्दी असल्यामुळे मग असंच दर्शन केलं भवानी मातेचं. आणि मग साईडने सगळ्या देवांचे पण इथं मंदिर आहे, छोटे छोटे मंदिर आहे इथे. तर इथलं पण दर्शन घेतलं आणि मेन म्हणजे इथे पण आम्हाला आरती मिळाली. तुळजापूरच्या भवानी मातेची पण आरती मिळाली आम्हाला. म्हणजे बघा ना, जेजुरीची पण मिळाली. जेजुरी, मोरेश्वर, गणपती बाप्पा, मोरगावचा मोरेश्वर इथे पण आरती मिळाली. आणि कोल्हापूर महालक्ष्मी माता आणि तुळजापूरच्या मातेची पण आरती मिळाली आम्हाला. तर आता दर्शन घेऊन आता निघालो आहे आम्ही गावाला जायला. आता मुलांना भूक पण लागली होती रात्री, कारण तिथून दर्शन केल्यानंतर आमचं जेवण दुपारी 2लाच झालं होतं. तर आता मुलांना पण भूक लागली होती. माझा तर गुरुवारच होता, मी दुपारीच गुरुवारचा उपवास सोडला होता. आणि आई आणि ताई पण ह्या पण दोघीजणी नव्हत्या जेवणार, फक्त हे चौघच जण जेवणार होते. तर या हॉटेलमध्ये आलो बघा आम्ही, छान होतं हे पण हॉटेल. आणि इथे मुलांनी आणि यांनी आणि ड्रायव्हर दादांनी जेवण केलं आणि आता आम्ही इथून निघणार आमच्या गावाला. तर छान झालं आमचं दर्शन सगळंच आणि तुम्हाला पण करवलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.